नमस्कार. आज आपण अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त एका महत्त्वाच्या घडामोडीवर बोलणार आहोत.
हो, म्हणजे महाराष्ट्रात वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ हे एका योग शिबिरात सहभागी झाले होते.
अगदी. आणि हे शिबिर होतं बहिरेवाडी इथे.
हं.
पण यातलं विशेष काय ते जरा समजून घेऊया.
नक्कीच, कारण हे ठिकाण म्हणजे महाराष्ट्रातलं पहिलं आणि एकमेव शासकीय योग आणि निसर्गोपचार महाविद्यालय आणि रुग्णालय आहे.
अच्छा, शासकीय पातळीवर योग आणि निसर्गोपचार महाविद्यालय हे महत्वाचं आहे.
हो ना, आणि तिथे थेट वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांनी हजेरी लावली, योगासनं केली, हे लक्षवेधी आहे.
तर मग ह्या शासकीय महाविद्यालयातल्या शिबिराचा नेमका अर्थ काय? मंत्री महोदयांनी तिथे काय मुद्दे मांडले आणि आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या मोठ्या पटलावर हे कसं बसतं, यावर आपण आज जरा विस्ताराने बोलूया.
सुरुवात करूया त्या शिबिरात काय झालं त्यापासून. तर मंत्री हसन मुश्रीफ यांनी स्वतः अ, जवळजवळ एक तास योगा प्रात्यक्षिकं केली.
तासभर?
हं.
म्हणजे सक्रिय सहभाग होता म्हणायचा.
अगदी. कार्यक्रमाची सुरुवात पण पारंपरिक पद्धतीने झाली. धन्वंतरी आणि पतंजली मुनींच्या प्रतिमांचं पूजन झालं आणि नंतर एक योगदिंडीसुद्धा काढण्यात आली.
योग दिंडी म्हणजे काय?
म्हणजे योगाचं महत्त्व सांगणारी, जनजागृती करणारी एक मिरवणूक, असं काहीसा.
छान कल्पना आहे. आणि यात सहभागी कोण कोण होतं?
मंत्र्यांसोबत महाविद्यालयाच्या डीन होत्या डॉक्टर भाग्यश्री खोत, मग डॉक्टर वीणा पाटील, तिथल्या सरपंच सौ रत्नजा सावंत, योग प्रशिक्षक डॉक्टर एन बी स्वामी, दीपक पाटील आणि जवळपास दोनशे पन्नास शिबिरार्थी होते.
म्हणजे बऱ्यापैकी मोठा कार्यक्रम होता म्हणायचा. स्थानिक लोकप्रतिनिधी, अधिकारी, प्रशिक्षक आणि सामान्य नागरिक एकत्र आले होते.
बरोबर. एका शासकीय योग महाविद्यालयात इतक्या वेगवेगळ्या स्तरांवरचे लोक एकत्र येणं हे योगाला मिळणाऱ्या वाढत्या महत्वाची आणि शासकीय पाठिंब्याची पण खूण आहे.
आणि मंत्री महोदयांनी काय मुद्दे मांडले तिथे?
त्यांनी अर्थातच शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी योगाचं महत्त्व किती आहे हे पुन्हा सांगितलं, त्यावर जोर दिला.
हं. पण फक्त आरोग्यापुरतं बोलले की आणखी काही?
नाही, त्यांनी योगाच्या प्राचीन मुळांचा पण उल्लेख केला. ही आपली म्हणजे भारतीय संस्कृतीतली पाच हजार वर्ष जुनी परंपरा आहे असं ते म्हणाले.
पाच हजार वर्ष?
हो, आणि ती फक्त शारीरिक नाही तर मानसिक आणि आध्यात्मिक साधनेसाठी पण आहे. त्यांनी श्रीमद भगवद्गीता आणि पतंजली मुनींच्या योगसूत्रांचा पण संदर्भ दिला.
अच्छा, म्हणजे भगवद्गीता आणि योगसूत्रांचा उल्लेख शासकीय व्यासपीठावरून, हे महत्वाचं वाटतंय.
हो, कारण पतंजली मुनींनी योगाला एक शास्त्र म्हणून पद्धतशीरपणे मांडलं. तर जेव्हा वैद्यकीय शिक्षण मंत्री योगसूत्रांचा संदर्भ देतात तेव्हा ते पारंपरिक ज्ञान आणि आधुनिक शिक्षण यांच्यात कुठंतरी दुवा साधण्याचा प्रयत्न करत आहेत असं दिसतं.
बरोबर. आणि हे सगळं आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने झालं. या दिवसाची आंतरराष्ट्रीय ओळख कशी झाली ती गोष्टही रंजक आहे. नक्कीच.
याची सुरुवात झाली दोन हजार चौदामध्ये. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा करण्याचा प्रस्ताव ठेवला.
आणि एकवीस जूनच का?
कारण एकवीस जून हा उत्तर गोलार्धातला वर्षातला सर्वात मोठा दिवस असतो. अनेक देशांमध्ये याला विशेष महत्त्व आहे.
पण या प्रस्तावाला प्रतिसाद कसा मिळाला?
तो प्रतिसाद अभूतपूर्व होता. म्हणजे संयुक्त राष्ट्रांच्या एकशे त्र्याण्णव सदस्य देशांपैकी तब्बल एकशे पंच्याहत्तर देशांनी या प्रस्तावाला सहप्रायोजकत्व दिलं, म्हणजे पाठिंबा दिला.
एकशे पंच्याहत्तर देश?
हो, कुठल्याही अशा प्रस्तावाला इतक्या मोठ्या संख्येने आणि इतक्या लवकर पाठिंबा मिळण्याची ही पहिलीच वेळ होती असं म्हणतात.
म्हणजे भारताच्या या प्राचीन विद्येला जागतिक स्तरावर एक मोठी मान्यता मिळाली असं म्हणायला हरकत नाही.
अगदी. आणि गेल्या अकरा वर्षांत हा फक्त एक औपचारिक दिवस राहिलेला नाहीये. ही आता एक जागतिक चळवळ बनली आहे. जगभरात लोक योग स्वीकारत आहेत. आणि बहिरवाडीतला हा कार्यक्रम, तोही शासकीय महाविद्यालयातला, हे दाखवतं की ही चळवळ आता स्थानिक पातळीवर शासकीय पुढाकाराने पण रुजते आहे.
बरोबर. त्यामुळे बहिरवाडीतला कार्यक्रम हा केवळ एक औपचारिक सोहळा नव्हता, तर भारताच्या हजारो वर्ष जुन्या परंपरेला जी जागतिक मान्यता मिळाली आहे आणि आरोग्याच्या दृष्टीने तिचं जे महत्त्व वाढतंय त्याचं ते एक प्रतीक होतं.
आणि त्यात एका शासकीय संस्थेचा पुढाकार आणि वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांचा सक्रिय सहभाग हे विशेष आहे.
हो, कारण जेव्हा शासन स्वतः योग आणि निसर्गोपचाराला प्रोत्साहन देतं, तेव्हा या पद्धतींना अधिक विश्वासार्हता मिळते. कदाचित त्यांना मुख्य प्रवाहातील वैद्यकीय शिक्षणातही हळूहळू स्थान मिळू शकेल.
बरोबर. या सगळ्या चर्चेतून एक विचार मनात येतो की हे जे प्राचीन भारतीय ज्ञान आहे, जसं योग आणि निसर्गोपचार, आणि दुसरीकडे आहे आधुनिक वैद्यकीय शिक्षण, तर यांचा संगम शासकीय स्तरावर करण्याचा प्रयत्न, जसं बहिरेवाडीच्या महाविद्यालयातून दिसतंय, हा प्रयत्न भविष्यात आरोग्य सेवेकडे बघण्याचा एक अधिक समग्र म्हणजे होलिस्टिक किंवा एकात्मिक दृष्टिकोन विकसित करू शकेल का?
हं?
म्हणजे फक्त आजारावर उपचार नाही, तर संपूर्ण आरोग्याचा विचार, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.
अगदी. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे ज्यावर पुढे.